सगळ्या स्वामी भक्तांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या सगळ्यांनी चांगला आणि आपुलकीने गोड बोला. आज आहे मकर संक्रांत, उद्या आहे बघा कर किंक्रात या नावाने ओळखले गेले आहे. 15 जानेवारी वार बुधवार या दिवशी किंक्रात आहे. तर सगळ्यात आधी बघा येते ती भोगी. आज आहे. आज संक्रांतसुराचा वध केला होता. कर या दिवशी बघा किंक्रातसुराचा वध केला होता. म्हणून बघा संक्रांत आणि किंक्रात ही गैरसमज आहेत. किंक्रात म्हटलं की बाबा रे वाईट दिवस आहे. आपण बघा एखादा राहू काळ पाळत असतो, एखादं ग्रहण पाळत असतं, बाबा रे बघा ग्रहण आलं आहे, हे नको करायला, ते नको करायला. त्याच बाबतीत बघा किंक्रातीच्या दिवशी म्हणजे समज गैरसमज आहेत. काही गोष्टी आहेत तर ते आपल्याला करायच्या आहेत, तर काही गोष्टी आहेत ते तर आपल्याला ते नाही करायचं आहे. तर बघा त्याबद्दलचीच आपण माहिती घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. किंक्रात म्हणजे कर म्हणजे बघा कटकट. काय कटकट आहे आयुष्यात बघा, कटकट झाली आहे तर झाली आहे. तर बघा जशी जन्माला आली तू माझ्या घरात आली तशी बघा कटकट सुरू झाली, असं बऱ्याच वेळी आपण असे शब्द आपण ऐकले आहेत. तर बघा ही कटकट किंक्रातीच्या दिवशी आयुष्यात काही कटकट लागली तर तुम्ही बघा काय कटकट केली तर ती आयुष्यभर तुमच्यासोबतच असते. थोडक्यात काय तर ती किंक्रातीच्या दिवशी बघा आपल्याला चांगले कामं करायचे आहेत. एवढंच आपण बघूया काय वाईट आहे काय चांगलं आहे माहिती नाही आहे, पण प्रत्येक दिवस चांगला असतो. कटकट करू नका, कोणाची निंदामस्ती करू नका असं म्हटलं गेलं आहे. तर किंक्रातीच्या दिवशी आवर्जून पाळा. तुम्ही जर ऑफिसला जात असाल, तुमच्या आजूबाजूला बसणारा असेल किंवा बॉस असले जरी ज्यांच्याशी तुमचं पटत नाही, कुठलाही व्यक्तीशी बोलायचं नाही आहे. तुमचं ज्या व्यक्तीशी पटत नसेल त्या व्यक्तीशी तुम्हाला बोलायचं नाही. ते बघा घरातले असेल किंवा बाहेरचं असेल तरी ऑफिसमध्ये बघा आजूबाजूचे वरिष्ठ अधिकारी आपल्यासोबत बघा काम करणारे त्यांच्याशी पण नेहमी बघा काहीतरी वाद होत असतात. तर तुम्ही बघा घरामध्ये बघा दोन भाऊ असतील तर किंवा नवरा बायको असतील, सासू सून आपल्या बघा घरामध्ये एकमेकांशी जमत नाही आहे. तर प्रत्येक माणसाचा बघा प्रत्येक माणूस हा स्वभाव बघा वेगवेगळा असतो. तर त्यामुळे बघा एकमेकांच्या स्वभावामध्ये काही ना काही बघा छोट्या मोठ्या गोष्टीवरून पटत नाही. तर बघा ह्या छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवाद होतात. त्याच्यासाठी बघा तुम्ही बोलूच नका. तर कोणी जरी वेडवाकडं बोलले तरी तुम्ही ऐकून घ्या. तर एक दिवस बघा आहे तर तो आपल्याला ऐकून घ्यायचा आहे. शांत बसा, बोला, बोलून दे बाबा, तू मोठा हो मी लहान आहे. तर हे रोज केल्याने तर बघा आयुष्यात खूप काही सॉल्व्ह होऊन जाईल. बघा कोणी काही बोललं तर काहीही फरक पडत नाही, पण आपण तसे करत नाही. तर एक तो बोलला तर आपण चार बोलून जातो, ह्याने वादविवाद होतो. म्हणून किंक्रातीच्या दिवशी आपल्याला आपल्या आयुष्यात असे काही लोक असतात जे आपल्याला बघा आयुष्यात नकोच आहेत, पण त्यांच्याशी नातं तोडू शकत नाही. त्याच्यापासून आपल्याला चार हात लांब राहायचे आहेत. तर घरात कटकट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. किंक्रातीच्या दिवशी केस कापायचे नाहीत, नखं कापायचे नाहीत, या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. तर बघा दाढी करायची नाही असं म्हटलं गेलं आहे. कुठलेही बघा शुभ कामं करू नयेत. किंक्रात हा सण वाईट नाही आहे, पण ही कामे करू नये. मग काय करायचं असतं तर ते पण तुम्हाला सांगते. तर बघा काही लोकांना लग्न पण पौष महिना बघा असतो, तर त्याच्यामध्ये आपण पौष महिन्यात करत नाहीत. तर गाडी घेत नाही, घर बुकिंग करत नाही, हा दिवस वाईट मानला गेला आहे. हा दिवस वाईट मानला गेला नाही आहे. हा दिवस बघा आपल्याला अध्यात्मकमध्ये घालवायचा आहे. तुम्ही काय करू शकता तर कोणाशी बघा कटकट न करता चांगला आहे, चांगला आहे ना, तर महिला बघा घरात असतात, तर तुम्ही ज्या देवाला जे तुम्हाला देव आवडतात त्या देवांची तुम्ही सेवा करू शकता. तर बघा स्वामी चरित्र सारामृत पाठ करू शकता, पठण करू शकता, गणपती बाप्पांची बघा सेवा करू शकता, उपासना करू शकता. ओम नमः शिवाय, तर श्री स्वामी समर्थ, तारक मंत्र, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, तर औदुंबर वृक्षाला तुम्ही प्रदक्षिणा मारू शकता. या दिवशी काही वाईट केलं तर बघा ते वर्षभर वाईटच होतं. या दिवशी काही चांगलं केलं तर ते वर्षभर बघा चांगलंच होणार आहे. चांगलं काय करू शकतो तर आपण बघा कोणाबद्दल वाईट बोलू नका, कोणाची निंदा करू नका, तर कोणाचं बघा चांगलं होईल नेहमी विचार करा. हे फक्त बघा किंक्रातीच्या दिवशीच नाही तर हे आपल्याला रोज केलं पाहिजे. तर किंक्रातीच्या दिवशी चांगलं काही तर बघा चांगलं काही आपण तर बघा चांगलं घडणार आहे. माझ्या आयुष्यात काही दुःख आहे तर त्या दुःखाला धरूनच बघा आयुष्य चालवायचं असतं. तर उद्याचा दिवस आहे, ज्या देवाची तुम्हाला सेवा आवडते त्या देवाची सेवा करा. मासिक धर्म, सुतक, विटळ असेल तर सेवा करता येणार नाही, पण बघा सेवा तुम्ही श्रवण करू शकता किंवा नामस्मरण करू शकता. किंक्रात हा दिवस आज काहीतरी बघा तिखट केलं जातं, तर बघा किंक्रातीच्या दिवशी तर बघा मग तुम्ही मांसाहार केला जातो. तर बघा मग किंक्रातीच्या दिवशी कुठलाही बघा वाईट कामे करायचे नाहीत, तर त्या प्रकारचेच कुठलेही मांसाहार करायचा नाही, त्याची तुम्हाला बघा काळजी घ्यायची आहे. तुम्ही बघा बाहेर जरी कामाला असाल तर कोणी तुम्हाला बघा जरी वाईट बोललं तर किती जरी तुम्हाला मासिक त्याची तुम्हाला बघा काळजी घ्यायची आहे. तुम्ही बाहेर जरी कामाला जात असाल तर बघा कोणीही तुम्हाला वाईट बोलू, किती जरी तुम्हाला बघा मानसिक शारीरिक त्रास दिला तरी तुम्हाला उद्याच्या दिवशी बघा माझं मन म्हणजे तुम्हाला अध्यात्मकमध्ये मन शांत ठेवायचं आहे. आपल्यासारख्या बघा माणसाला खूप काही अवघड असतं की शांत राहा, एक दिवस शांत राहा, कोणाशी भांडू नका. तर बघा आपण कोणाला तरी सांगतोय, आपण आपल्या मनाला सांगतोय किंक्रात दिवस आहे तर बघा शांत राहा. कुठेतरी बघा आपली पण परीक्षा असते, काहीतरी घडू नये, वाईट काहीतरी घडू नये. किंक्रातीच्या दिवशी कटकट आली तर संपूर्ण बघा वर्षभर आपल्यासोबत ती कटकट लागते. त्या दिवशी बघा आपल्याला चांगलं कामे करायचे आहेत, सेवा, उपासना, दानधर्म, एखाद्याला मदत केली तर बघा ती आयुष्यभर आपल्या म्हणजे वर्षभर बघा आपल्यासोबत ती राहील.
जसे की बघा कटकट वाईट घेऊन येते, त्याप्रमाणे आपण बघा जर सेवा केली अध्यात्मक तर बघा त्याप्रमाणेच आपल्यासोबत पण ते चांगलंच घेऊन येईल. तर उद्याचा दिवस आपल्याला सेवा करायची आहे. तर तुम्हाला जमलं तर बघा दुर्गा सप्तशती पाठ जसं तुम्हाला जमेल तशी तुम्हाला उद्याच्या दिवशी सेवा करायची आहे, शांत राहायचं आहे. तर बघा नामस्मरण करू शकता, तुम्हाला जी आवडते ती तुम्ही सेवा करू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.